पळशी झाशी ग्रामपंचायत तसेच समता फाउंडेशन व कांताई नेत्रालयाच्या संयुक्त विद्यमाने भव्य नेत्र तपासणी शिबिर, एकशे शहात्तर रुग्णांची मोफत नेत्र तपासणी. बुलढाणा जिल्हा संग्रामपूर तालुक्यातील ग्रामपंचायत पळशी झाशी, समता फाउंडेशन आणि कांताई नेत्रालयाचे वतीने नेत्र तपासणी शिबिर पार पडले. सरपंच सौ प्रियंका राहुल मेटांगे व ग्रामपंचायत पळशी झाशीच्या पुढाकाराने भव्य नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये एकूण एकशे शहात्तर रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली. त्यामधून चाळीस रुग्णांना मोतीबिंदू आढळून आला. मोतीबिंदू असलेल्या रुग्णांची समता फाउंडेशन मार्फत दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी मोतीबिंदू शस्त्रक्रिया कांताई नेत्रालय, जळगाव खानदेश या ठिकाणी करण्यात येणार आहे. यामध्ये रुग्णांना ने आण करणे, राहणे व जेवणाची सर्व व्यवस्था समता फाउंडेशन मार्फत करण्यात येणार आहे. सदर तपासणी ही डॉक्टर विजय पांडुरंग शिरसाट यांच्यामार्फत करण्यात आली, तर समता फाउंडेशनच्या टीममध्ये राम वाघ, कार्तिक चडाटे होते. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर स्वप्नील मारोडे, हर्षल तांगडे, प्रफुल्ल करांडे यासह आदींनी परिश्रम घेतले. यावेळी डॉक्टर विजय शिरसाट सर तसेच त्यांच्या टीमचा सचिव हेमंत देशमुख यांच्या हस्ते ग्रामपंचायत मार्फत सत्कार करण्यात आला. दयालसिंह चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.
वय वय चौऱ्याहत्तर.